नंदुरबार या ठिकाणी गेल्या आठ दिवसांपासून सोशल मीडियावर दोन समाजामध्ये तेट निर्माण करणाऱ्या आक्षेपार्ह पोस्ट आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तिघांविरुद्ध नंदुरबार पोलिसांनी बी एन एस एकशे शहाण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करत कठोर कारवाई केलेली आहे या तिघांनी वेगवेगळ्या सोशल मीडिया अकाउंटवर धार्मिक भावना दुखावणारे मजकूर व व्हिडिओ प्रसारित केले होते ज्यामुळे जिल्ह्यातील शांतता भंग होण्याची शक्यता निर्माण झालेली होती या प्रकरणाची गंभीर दखल घेत नंदुरबार पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तींविरुद्ध तपास सुरू केलेला आहे या कारवाईमुळे समाजात कायदा व सुव्यवस्थेचा संदेश देण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त येस यांनी सांगितले की मागील दोन आठवड्यात काही तरुण मुलांनी आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे कारवाई आपण त्यांच्यावर केलेली आहे सर्व नागरिकांना आवाहन कराय करण्यात येत आहे की गावातील व परिसरातील शांतता भंग होऊ न देता आपण त्याची काळजी घेणे गरजेचे आहे जिल्ह्यातील सायबर सेल चोवीस तास या गोष्टीवर लक्ष ठेवून आहे कोणाच्या भूल बळी पडू नका व कोणाच्या आक्षेपार्ह पोस्टवर लक्ष देऊ नका लक्षात आल्यास संबंधित पोलीस खात्याला कळवावे असे आवाहन त्यांनी केलेले आहे नमस्कार मी श्रबंधत्त एस पोलीस अधीक्षक नंदुरबार मागील दोन आठवड्यामध्ये काही तरुण मुलांनी सोशल मीडियावर काही आक्षेपारी पोस्ट केले होते त्याची रिपोर्टिंग नंदुरबार जिल्हा पोलिसांना वेगवेगळे माध्यमातून मिळालेली होती त्या अनुषंगाने आपण त्या मुलांवर कायदेशीर कारवाई केली त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता एकशे शहाण्णव वन नाईन्टी सिक्सच्या अंतर्गत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला मला सर्व मुलांना सर्व नागरिकांना आवाहन करायचे आहे कोणताही प्रकारची अशी आक्षेपारी पोस्ट आपण जर केलास त्याच्यामुळे गावाची शांतता तर भंग होते कायद्याचं उल्लंघन आहे आणि त्यामुळे त्यांचे विरुद्ध जे गुन्हा दाखल होतो त्यामध्ये तीन वर्षापर्यंतची सजा आहे आ, हे सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे सर्व पालक यांना माझी विनंती आहे आपापले जे पाल्य आहे त्यांची सोशल मीडियाची गतिविधीवर त्यांचे सोशल मीडिया युसेजवर आपण नक्की नियंत्रण ठेवा नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील सायबर सेल चोवीस तास सोशल मीडियावर आपली कडक निगराणी ठेवत आहे आणि स्वतःहून अशी आक्षेपार्ह व्हिडिओ आणि रील्स आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि या पुढे सुद्धा होणार आहे येणाऱ्या काळात जे सण उत्सव येत आहे आपल्याला सर्वांना ते चांगल्या रीतीने साजरा करायचा आहे अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्याचं वातावरण बिघडण्याचा मिसइन्फॉर्मेशन पसरण्याच्या किंवा दोन समाजामध्ये पेढ निर्माण करणारी अशी कोणतीही पोस्ट जर आली त्याच्यावर कडक कारवाई तर नक्की करण्यात येणार आहे मला सर्व नागरिकांना आवाहन करायचे आहे आप की आपल्याला सोशल मीडियाचे वापर दरम्यान जर अशी पोस्ट दिसून आली तर तत्काल नियंत्रण कक्ष नंदुरबार जिल्हा पोलीस त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्याचे सर्व पोलीस अधिकारी यांचे नंबर्स वेगवेगळे वेग सोशल मीडिया प्लॅटफॉर्म माध्यमातून फ्लॅश करण्यात आलेले आहे आपण कोणालाही संपर्क करून त्याबद्दल रिपोर्ट करू शकतात जेणेकरून एखादी अनुचित घटना टाळता था येते मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना विनंती करतो सोशल मीडिया वापर खूप जबाबदारीने करावा आणि कारण सोशल मीडियावर अफवा किंवा इन्फॉर्मेशन किंवा द्वेष पसरवणारी अशी कोणतीही पोस्ट व्हायरल व्हिडिओ पोस्ट करू नये आणि नागरिकांना माझ्या आग्रह राहील कोणतीही अशी गोष्टीवर अफवावर विश्वास न ठेवता आपण खूप चांगल्या रीतीने आपले सर्व सण साजरा करावा अशी कुठलीही प्रकारची शंका अशी कुठलीही प्रकारची बाब जर आपल्याकडे रिपोर्ट झाली किंवा आपल्याला दिसून आली त्याबद्दल नक्की पोलिसांना तत्काल संपर्क करून त्यांना अवगत करा त्यामध्ये नक्की तत्काल योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे सर्वांना पुन्हा एकदा माझा नमस्कार जय हिंद जय महाराज